नमस्कार, मी अमित मुंडिक, फाईव्ह केमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या पुण्यामध्ये प्रदूषणाचा कळीचा मुद्दा ठरलेला आहे. याच अनुषंगाने आम आदमी पार्टीचा आज मुळा मुठा नदी अ, त्यासाठी इथे आज त्यांचं आंदोलन अ, आहे. अ, आपल्यासोबत आहेत शहराध्यक्ष Sudarshan Jagadale. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आजच्या आंदोलन कशा प्रकारे करण्यात आलं आणि ह्याच्या पुढची काय भूमिका असेल याबद्दल काय सांगाल?
मुळामध्ये अनेक ठिकाणी अ, पुणेकरांची मागणी असते की नदीचं खूप प्रदूषण वाढलेलं आहे. तुम्ही बघत असाल की हे नदीचं पाणी हे म्हणजे वरून खडकवासल्या धरणातून पाणी सोडलेलं नाही, पण आपल्याला इथं वाहती नदी मिळते. ह्याचा अर्थ एकमेवच आहे की जेवढं सांडपाणी पुण्यातलं सगळं नदीत ओतलं जातं आहे. आणि एस टी पी प्लॅन्ट हे नावानं एस टी पी दहा प्लॅन्ट म्हणतात ते, त्यातले पाच निकामी प्लॅन्ट आहेत, दोन बंद पडलेले आहेत. एक आणि दोन प्लॅन्टवर हे अ, पुणे महानगरपालिका नदीतलं इतकं घाण पाणी असेल तर ह्याच्यात जीवजंतू कसा जगेल?
हे चालते.
आम आदमी पार्टीची ठोस भूमिका राहील. हजारो कोटीचा टॅक्स भरतो तर आम्ही, आम्हाला जर बेसिक सुविधा मिळत नसतील तर त्या इतक्या मोठ्या टॅक्स करायचं काय आणि अशा शहरात राहायचं कसं लोकांनी, हाच मुळात प्रश्न आहे.
धन्यवाद दादा दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.